मैत्रिणींनो, KD FASHION स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज बघत आहात तर ह्याची मी कटिंग करत आहे आणि हे म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर हे बघा, ऑनलाईन साडी मागवलेली आहे आणि ह्याला अशी डिझाईन आलेली आहे आणि एक स्लीव ह्याला दिलेली आहे. दोन वेगवेगळ्या पाटामध्ये हा ब्लाऊज आलेला आहे आणि हा बघा ह्याला एक स्लीव आलेली आहे आणि हा समोरचा एक भाग आलेला आहे. तर चला आता आपण मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आपले नेहमीचे मापं असतात त्यांना विचारून घ्यायचं आहे की गळे कसे शिवायचे आणि आता हे कसं गळ्याच्या नुसार मी कटिंग करणार आहे. ड्रॉ करून मी आपला ठेवलेला आहे. तर हे अशा पद्धतीने मी आता इथे कटिंग करून घेणार आहे. बघा, हा गळा जर याच्यात बसत असेल तर मला ही डिझाईन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं कटिंग करून घेत आहे बघा. तर आता हा जो भाग आहे दिसतोय तुम्हाला, तर हे अशा पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे आणि हा राहिलेला कपडा आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर हा झाला मागचा भाग आपला आणि आता आपल्याला स्लीव कट करायची आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला इथे समोरचा भाग सुद्धा कट करायचा आहे. तर समोर फोर टक्स आहे, तर फोर टक्स मी इथे कटिंग केलेली आहे. म्हणजे दोन पार्ट वेगवेगळे इथपर्यंत येऊ शकतात, तर त्यानुसार मला इथे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकता आणि कट करू शकता ब्लाऊज. हे बघा, आता हे गळा वगैरे सगळं आपल्याला डिझाईनला व्यवस्थित घ्यायची आहे. ही सगळी एम्ब्रॉयडरी आहे ती सगळी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर त्यानुसार मी इथे कटिंग करत आहे बघा. आता इथे बघा कपडा बघायचा आहे खालीवर आणि हा झाला आपला पुढचा भाग आणि आता आपली राहिलेली आहे स्लीव आणि खालच्या साईडला ते पट्टी असते ती राहिलेली आहे. ह्याला सुद्धा आपल्याला कपडा जॉईंट लावायला लागणार आहे. स्लीव माझी इथे कटिंग झालेली आहे. तुम्ही कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर इथून इकडे येणार आहे ही स्लीव आणि जो राहिलेला कपडा आहे तो आपल्याला इथे जॉईन करायचा आहे नंतर. तर अशा पद्धतीने मी इथे एक स्लीव कट करत आहे. तर बघा, हा जो कपडा राहिलेला आहे तो आपल्याला इथे नंतर लावायचा आहे. तर दुसरी सुद्धा आपल्याला स्लीव कट करून घ्यायची आहे. आपली हाईटनुसार ठेवून आपण कटिंग व्यवस्थित करून घेणार आहोत.
आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा आपल्याला इथं कट करायचा आहे. तरी अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. जसा आपला कपडा येतो तशा पद्धतीने आपल्याला गळा ड्रॉ करायचा आहे आणि ब्लाऊज शिवायचा आहे. आणि हा जो राहिलेला कपडा आहे ती आपली पट्टी असते क्रॉस पट्टी, ती सुद्धा मला इथे काढायची आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि टीचिंगचा व्हिडिओ मी शेअर करेल, नक्की बघा.